नमस्कार नागपूरकर, मी Pritam Shambharkar आणि आपण इथे बघू शकता, नाव सांगा काका.
शालिग्राम मुरले.
शालिग्राम मुरले आणि
मुरले.
सुभाष पेंढारकर.
सुभाष पेंढारकर भाऊ. तर आम्ही इथे आता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जे मानेवाडा चौक आपण ज्याला म्हणतो, हा जो मानेवाडा चौक आहे जो दक्षिण नागपूर प्रभाग क्रमांक 34 येथे येतो, तर इथेच हे छत्रपती संभाजी चौक या नावानं इथे हे म्हणजे रजिस्टर्ड आहे सार्वजनिक बांधकाम विभाग इथे. तर आता ही जी आपल्याला इकडे दिसेल नासधूस जी झालेली आहे, म्हणजे या स्मारकाची इथे हे नासधूस जे दिसतंय तुम्हाला, रॅलिंग तुटलेली आहे आणि इथे मार्बल वगैरे तुटलेलं आहे, तर याबद्दल आपण यांच्या प्रतिक्रिया ऐकू. तर काका, काय म्हणता तुम्ही याच्याबद्दल काही? तुम्ही इथेच राहता म्हणजे जवळपास आता रिटायर्ड?
हा. हा, जेवण येतेच बस. आपल्या इथे कॅबेजची दुकान आहे, आम्ही रेखदेख करत राहतो संध्याकाळी 7 वाजेपर्यंत.
अच्छा, बरं, ओके.
आणि हे रातच्या टायमामध्ये ॲक्सिडेंट केला आहे कार.
अच्छा, कारने ॲक्सिडेंट केला आहे, ओके, बरं.
हा, कारवाले उठून पळाले, तिचा नंबर याला कम से कम आता 2 महिने जमाना होता.
साधारणतः किती दिवस झाले असतील याला? अच्छा, 2 महिने झालेत, ओके, बरं.
हा, 2-2.5 महिने, 2 महिने जास्त झाले.
जास्त झाले ते.
2 महिने, अच्छा, 2 महिन्यापेक्षा जास्त झालेत.
हो,
अच्छा, म्हणजे संध्याकाळी साधारणतः किती, 10-11च्या दरम्यान होतं का?
10च्या बाद 11-12 वाजता
11-12च्या दरम्यान एक अज्ञात कार आली आणि तिला टक्कर मारली, धडक मारली, त्याच्यामुळे ते त्याची नासधूस झाली.
धडक मारली. आणि आता परवाच्या दिवशी पुन्हा आता हे कंटेनर येथे हे ट्रॅफिक नळाचं काम चालू होतं, त्यानं हे का यानं धडक मारली, हे अजून टाईल फुटली.
ओके, अच्छा, त्याच्यामुळे ती टाईल्स फुटली, बरं.
हा, पहिले टाईल फुटली होती.
पण याच्यानंतर आपण याची तक्रार कुठे केली, कोणत्या आपल्या नगरसेविकांना किंवा दक्षिण नागपूरच्या आमदारांना?
नगरसेवकाला केलं, नगरसेवकाला त्याला दाखवलं होतं.
अच्छा, दाखवलं होतं.
हा, तो आला होता इकडे, कोणीच नाही.
तर आता नगरसेवक तर नाही आहे कुणीच, म्हणजे आता माजी नगरसेविका.
पण तो एकटा कार्यकर्ता होता, त्याला सगळं माहीत होतं त्यानं.
बरं बरं बरं, तर ठीक आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मोहन मते भाऊला सांगूया, हा व्हिडिओ लगेच पाठवूया भाऊला आणि लगेच आपण काय करता येईल या स्मारकाला रिपेअरिंगसाठी आपण एक लेखी आवेदन पण देऊ सार्वजनिक बांधकाम विभाग यांना आणि त्या माध्यमातून स्मारकाची आपण हे रिपेअरिंग करूया.
हा हा हा
दादा, आपलं नाव सांगून आपण आपली माहिती द्यावी.
मी सुभाष पेंढारकर.
हां,
इथे हे शालिग्राम घुरले नेहमी बसलेच राहते, 10 वाजेपर्यंत कमीत कमी इथे राहतात.
अच्छा, बरं,
त्यांच्या हे गेल्यानंतर ते हादसा झालेला आहे आणि ते तिथे टाईल्स फुटले आहे, काही ते रेलिंग गेले आहे, रेलिंग तुटलेली आहे, काही लोकांनी ते रॉड काढलेले आहे.
रेलिंग तुटलेली आहे, बरोबर. रॉड काढलेले, अरे बापरे, म्हणजे रॉड देखील इथून चोरून घेऊन गेलेले आहेत, म्हणजे इतके मूर्ख लोक आहेत.
हा, हे दरवाजा गेट आहे ना.
आणि आपण इथे जर समजा CCTV लागले आहे, हे जर अधिकाऱ्याच्या लक्षात आलं तर CCTVच्या माध्यमातून त्या चोरालाही इकडे पकडता येतं, करायला पाहिजे, बरोबर.
हा, तर त्याला करायला पाहिजे ना.
आम्ही इथल्या म्हणजे माजी नगरसेवकांना थोडं सांगितलं होतं, पण ते त्यांनी थोडं लक्ष दिलं नाही आणि ते त्याच्यामुळे ते काम अजून राहिलेलं आहे.
अच्छा, बरं,
आणि त्याला
तर मी आपल्या माध्यमातून त्यांना अशी विनंती करतो की हे काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे
बरोबर. तसंच इथे PWD हे ॲक्च्युली सार्वजनिक बांधकाम विभाग पब्लिक वर्क डिपार्टमेंट याच्या अंडरमध्ये येतं, तर आपण त्यांना देखील आवेदन करू लेखी स्वरूपामध्ये, तेव्हा आपण सिग्नेचर वगैरे करून त्यांना देऊन देऊ आणि त्याच्यानंतर बघूया की हे किती दिवसात करतात रिपेअरिंग, कारण त्याचा एक निधी असतो.
हा हा.
परंतु हे स्मारक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं असल्यामुळे आणि कुठलंही धार्मिक स्थळ असो किंवा कुठलंही स्मारक असो, तर त्या स्मारकाची जबाबदारी ही लवकरात तात्काळ यांनी दखल घेतली पाहिजे आणि दखल घेऊन याला इमिजिएट रिपेअरिंगला व्हायला पाहिजे, बरोबर.
आणि रोजच्या रोज साफसफाई व्हायला पाहिजे. धूळ जास्त असते आणि ते थोडंसं पाणी वगैरे मारलं पाहिजे त्याच्यावर आणि थोडंसं व्यवस्थित दिसलं पाहिजे.
बरोबर. पाणी वगैरे मारलं पाहिजे, बरोबर.
आता आम्ही झाडू मारतो, लोक जानेवाले चिल्लावता, धूळ आमच्या अंगावर उडते, तुम्हाला दिसत नाही का असे म्हणता आम्हाला.
अच्छा. हां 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 ओके. बरं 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 बरं
आम्ही एक दिवसात 2000 झाडू मारत राहतो, लोक आमच्या नाव चिल्लावते.
बरोबर.
त्या दिवशी
नाही, आता रोडावर असल्यामुळे काका तर धूळ उडणारच आहे,
धूळ उडणार आहे.
जास्त जास्त
तो काही हे नाही, परंतु
तो त्या दिवशी ॲटोवाल्याचा झगडा झाला, तो
अच्छा
पण ते साफ
म्हणे म्हणे माझ्या अंगावर या धूळ उडून आले, ॲटोवाला म्हणते माझ्या अंगावर धूळ उडून आले, एवढं तुला दिसत नाही का?
अच्छा.
हा, आमच्याशी ना हे अशी पद्धत बोलते.
नाही नाही, ते त्यांना समजून घ्यायला पाहिजे. बरोबर. नाही, बरोबर.
पण ते सफाई करण्यासाठी काहीतरी त्याची व्यवस्था करायला पाहिजे.
नागपूर महानगरपालिकेला या व्हिडिओच्या माध्यमातून अशी आम्ही विनंती करतो की त्यांनी एक दोन दोन वेळा तरी एक आपला जो कर्मचारी आहे तो इथं नियुक्त करण्यात यावा आणि एक सकाळचा टायमिंग आणि संध्याकाळचा टायमिंग असं नेमणूक त्याची इथे झाडझूड करून त्याला पोछापाच हे एवढं जरी केलं तरी एक म्हणजे चांगलं राहील.
हा, सकाळी सकाळी येऊन झाडू. हा, तर सकाळी. हा हा हो हो, बहुत बहुत समाधान आहे.
तर
थोडंसं व्यवस्थित दिसायला पाहिजे आपलं स्मारक जे आहे ते, आणि थोडंसं पाहायला चांगलं दिसलं पाहिजे.
बरोबर, स्मारक व्यवस्थित दिसलं पाहिजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक इथे हे जे छत्रपती संभाजी चौकच्या नावाने फेमस आहे, तर कृपया शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हीच विनंती मी Pritam Shambharkar जागृत व जबाबदार नागरिकाच्या वतीनं करतो. तसेच काका, तुम्ही नाव सांगा आपलं.
शालिग्राम मुरले.
शालिग्राम मुरले काका करतात आहे, सुभाष पिंडरकर करतात आहे आणि इथे उपस्थित तमाम जेवढी जनता आहे तर त्याही जनतेला तेच म्हणायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की लवकरात लवकर या स्मारकाला जे आहे ते दुरुस्ती करून जे काही करता येईल ते आपण लवकरात लवकर केलं पाहिजे.
सुभाष पेंढारकर.
आणि चपला जुत्याचे
हां, आणि चपला जुत्यासाठी एक बाहेर थोडंसं काहीतरी स्टँड बनवून देण्यात यावं व इथे सूचना फलक लावण्यात यावं की कृपया चपला जोडे काढूनच स्मारकाच्या आतमध्ये आपण जावे.
बाहेर काढावे.
कृपया एवढीच विनंती करतो आणि पुढील माहिती जी आहे ती आम्ही लेखी स्वरूपात करणार आहोत. तर जय भीम, जय भारत, जय संविधान, जय जय.